ढोकळा कसा असावा तर असा, तेव्हाच तो मौसूद होतो, घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही. मार्केटसारखा परफेक्ट ढोकळा बनवण्याची रेसिपी दिली आहे. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर अगोदर आपल्या चॅनलवर लिंबू सत्वचा वापर करून ढोकळा कसा करायचा हे मी सांगितले आहे. एकदा चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि हो, तो व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचे. आणि असाच याही व्हिडिओला नक्की सपोर्ट कराल. तर आता आपण लिंबू सत्वचा वापर न करता फक्त घरच्या साहित्यात ढोकळा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि महत्त्वाचे सांगितलेल्या टिप्स ह्या फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वाटी चमच्याच्या प्रमाणात साहित्य बघूयात आणि लगेच रेसिपी सुरू करूयात. ढोकळा करण्यासाठी मी तुम्हाला पोहे खायच्या चम्मचने संपूर्ण प्रमाण दाखवणार आहे. आणि हो, अशी वाटी सर्वांच्याच घरात असते, तर या वाटीनेही प्रमाण दाखवणार आहे. आणि हाताने न फेटता मिक्सरचा वापर करून ढोकळा करणार आहोत. हाताने फेटताना हातही दुखतो आणि ते छान एकजीव होत नाही, मग आपला ढोकळाचा रंग सर्व एकसारखा दिसत नाही आणि तो नीट फुगतही नाही. म्हणून एकदम झटपट ढोकळा बनवण्यासाठी मिक्सरचा वापर करणार आहोत. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात साखर घ्यायची. पोहे खायच्या चम्मचने दोन चमचे साखर घ्यायची, अर्धी लिंबाची फोड घालायची. आता मी दोन टेबलस्पून तेल घेतलंय, तर पोहे खायच्या चम्मचने बघा एक आणि दोन असे दोन चमचे भरले, म्हणजे दोन टेबलस्पून तेल घेतले तर पोहे खायच्या चमच्याने चार चमचे घ्यायचे आणि अगदी किंचित हळद घालायची, फक्त दोन चिमूटभर. लक्षात ठेवा, जास्त हळद घातली तर ढोकळ्याचा रंग बदलतो. आता हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊ. बघा, मिक्सरला बारीक केलं. आता यामध्ये घालायचं बेसन. आपण एक कप बेसन घेतले आहे. आता हे बेसन वाटीच्या प्रमाणात किती भरते हे मी दाखवते. तर अशा साईजची वाटी बघा प्रत्येकाच्याच घरात असते. आणि बेसन वाटीत किंवा कपात भरताना भुसभुशीत भरायचे नाही, असे थोडे चम्मचने दाबून भरायचे, जास्तही घट्ट दाबून भरू नका.
असेच भरायचे. तर बघा, एक कप बेसनमध्ये एक वाटी भरली आणि जर तुमच्याकडे अशा आकाराची वाटी नसेल तर मी आपल्या ह्या चॅनलवर ढोकळ्याच्या रेसिपीमध्ये बेसन चम्मचने मोजून दाखवले आहे, एकदा जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे बेसन मिक्सरमध्ये घातले, त्यानंतर अर्धा कप दही घालायचे. वाटीने मोजले तर अर्धा वाटी दही भरले. दही घातले, आता मीठ घालू, अर्धा चम्मच मीठ घालायचे. आता घालूया दीड चमचा रवा. रवा घातल्याने ढोकळा जाळीदार होतो आणि घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही. आता हे मिक्सरला फिरवून घेऊ, म्हणजे छान पीठ एकजीव होईल ते. हे बघा, फिरवून घेतले, छान एकजीव झाले आहे. पण हे मिश्रण घट्ट आहे, यात पाणी घालू. मी इथे अर्धा कप पाणी घेतले, त्यातील थोडे पाणी घेऊन हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा, फिरवून घेतले. आता हे जरा चम्मचने हलवून बघूया आणि बघा, मिश्रणाचे टेक्स्चर थोडे घट्ट आहे. आपण घेतलेल्या पाण्यापैकी फक्त दोन चम्मच एवढे पाणी घालून हे मिक्सरला पुन्हा फिरवून घेऊ. हे बघा, छान एकजीव मिश्रण तयार झाले आहे आणि टेक्स्चर बघू शकता, असेच हवे आहे ढोकळ्याच्या पिठाची कन्सिस्टन्सी, म्हणजे ढोकळा टम फुगतो आणि कच्चा राहत नाही. आणि आता हे मिश्रण असेच झाकून पंधरा ते वीस मिनिट ठेवायचे, म्हणजे पीठ छान भिजते. तर आपले बॅटर भिजत आहे तोपर्यंत अशा एका कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवू. तर एक ते दीड इंच एवढे वर पाणी ठेवले आहे. त्यामध्ये असे एखादे स्टँड ठेवायचे, म्हणजे यावर डबा ठेवता येतो. पाण्याला आता उकळी आले, गॅस आता कमी करूया आणि यावर झाकण ठेवूया, म्हणजे आता वाफ तयार तयार होईल. आता ही सर्व तयारी ढोकळ्यात सोडा घालण्या अगोदरच करून घ्यायची, कारण बॅटरमध्ये सोडा किंवा इनोचा वापर करतो. सोडा आणि इनो हा ॲक्टिव्ह असतानाच त्याला जर लगेच हीट मिळाली तर ढोकळा अगदी परफेक्ट स्पॉन्जी होतो. पण जर आपण बॅटरमध्ये सोडा घातला आणि मग आपण बॅटर स्टीमरमध्ये ठेवून गॅस ऑन केला, मग त्याला हळूहळू हीट मिळते, त्यामुळे ढोकळा फुगत नाही. आता त्याचसोबत एका कुकरच्या डब्याला तेल लावून घेते, म्हणजे ढोकळा सहज निघतो आणि भांड्याला तो चिटकत नाही.
साधारण वीस मिनिट झालेत. मिश्रण आता बघूया. हे बघा, मिश्रण किंचित थोडे घट्ट झाले आहे. ढोकळा बनवण्यासाठी हे मिश्रण छान भिजले आहे. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढायचे आणि अशी एक इनोची पुडी घ्यायची. तर असे एक छोटे पॉकेट मिळते, ते संपूर्ण वापरणार आहे. इथे मी लेमन फ्लेवर वापरते. दुसरा कोणताही फ्लेवर वापरू नये, नाहीतर ढोकळ्याची टेस्ट बदलते. आणि जर इनो नसेल तर सोडा वापरा. एक चम्मच सोडा घ्या. आता इनो हा बॅटरवर सोडला की त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडे त्यावर पाणी सोडायचे, म्हणजे इनो ॲक्टिव्ह होतो. नंतर लगेच हे बॅटरमध्ये मिक्स करून घेऊ. बॅटर बघा थोडे फुगले आहे. हे एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून बॅटर हे छान एकजीव करायचे. आता बघा बॅटर तयार झाले आहे. लगेच हे बॅटर तेल लावून ठेवलेल्या डब्याला डब्यात ओतायचे. डब्याला थोडं बघा टॅप करायचे, म्हणजे बबल्स असतात ते निघून जातात. डब्बा आता लगेच कढईत ठेवू. पाणी पण उकळू लागलंय. डब्बा आता अलगद ठेवायचा. गरम आहे कढई, त्यामुळे पकडीने डब्बा पकडून अलगद कढईत ठेवा. आता यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर पंचवीस ते तीस मिनिट वाफवून घेऊ. साधारण तीस मिनिट झालेत. गॅस बंद करूया, पण लगेच झाकण उघडायचे नाही. पाच मिनिट असेच थंड होण्यासाठी ठेवा. पाच मिनिट झालेत. ढोकळा आता उघडून बघू. ढोकळा शिजला आहे का हे चेक करूया. सुरी घालून बघूया. सुरी बघा अगदी क्लीन निघते. याचा अर्थ आपला ढोकळा परफेक्ट शिजला आहे. आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, कारण ढोकळा थंड झाला की मगच तो नीट निघतो. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊ. गॅसवर कढई गरम करायला ठेवले. कढई गरम झाली की एक मोठा चमचा तेल घेऊ. अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मग चार ते पाच हिरव्या मिरच्यांना उभ्या चिरा दिल्या आहेत. मिरची भाजली की सात ते आठ कढीपत्त्याची पाने, दोन चमचे साखर, चिमटभर मीठ घालून हे सर्व तेलात हलवून घ्यायचे. गॅस हा मध्यमच ठेवायचा. आता यामध्ये एक कप पाणी घालून हे छान शिजवून घेऊ, म्हणजे मिरचीचा आणि कढीपत्त्याचा स्वाद उतरतो. तर दीड मिनिट बघा आपण याला कमी गॅसवर उकळून घेतलंय. आता गॅस बंद करूया. आता इकडे आपला ढोकळा पण थंड झालेला आहे आणि त्याच्या कडा बघा सुटलेल्या आहेत. आता डब्यातून काढूया. तर सगळ्यात पहिल्यांदा त्याच्या कडा ह्या मोकळ्या करायच्या आणि मग प्लेटवर डबा उलटा करून हलकंसं त्याच्यावर टॅप करायचं, म्हणजे ढोकळा खालून सुटतो. तर बघू शकता ढोकळा बघा कुठे चिटकलेला नाही, छान जाळी आले या आणि व्यवस्थित फुललेला आहे. आता कट करून घेऊ. ढोकळा कट करत असतानाच बघा समजतंय ढोकळा खूप स्पॉन्जी झालेला आहे. ढोकळा मार्केटसारखा परफेक्ट बनलेला आहे. आता यावर फोडणीचे पाणी घालायचे, म्हणजे घशामध्ये ढोकळा दाटल्यासारखा लागत नाही. आता फोडणी पूर्ण घालून झाली की यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघा तयार झाला अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा परफेक्ट स्पॉन्जी जाळीदार खमण ढोकळा. फक्त घरच्या साहित्यांपासून बनवला मार्केटसारखा ढोकळा. तर तुम्ही पण घरी करून बघा, सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.